शिक्षणासाठी आपलं गाव सोडून 4 दिवस बाहेर गाव गेलेली मुलं एक दिवस आपल्या गावाकडे परत येतात, शेतामध्ये जातात आणि इंस्टाग्रामवर रील टाकतात. मार्केट गाजायला शेती लागते हो. शेती म्हणजेच पॉवर. शेती इथं सगळे, शेती घेण्याची सगळ्यांची अवकात नाही. मित्रांनो, शेतीचा खरा सार तेव्हाच कळतो जेव्हा माणूस शेतीत उतरतो. नवीन पिढ्यांना एक किडा लागला मित्रांनो. नवीन पिढ्यातले जे मुलं आहेत ना, त्यात मी पण आलो. नवीन पिढ्यातल्या मुलांना एक किडा लागला आहे, तो म्हणजे वावरात जाऊन नुसतं व्हिडिओ क्लिप शेअर करणे, इंस्टाग्रामवर त्याला व्ह्यूज किती येतात ते बघणे, आपले फॉलोअर्स किती वाढतात ते बघणे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचा विचार करणं म्हणजे शेती नव्हे. शेतींचा खरा सार बघण्यासाठी शेतीच्या मातीत उतरावं लागतं. कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, कधी अतिवृष्टी, या सगळ्या गोष्टींचा प्रकोप ज्यावेळेस आपल्या शेतीवर होत असतो, आपल्या शेत जमिनीवर होत असतो, त्यावेळेस आपले इंस्टाग्रामचे रील काढणारे मुलं कुठं जातात? मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचा आढावा तुम्हाला सोशल मीडियावरती कधीच बघायला मिळणार नाही. याच्या मागचं एक कारण सांगतो मित्रांनो. आपल्यासारखी जी नवीन पिढी आहे ना, ती सध्या व्हिडिओ काढत आहेत, इंस्टाग्रामवर रील टाकत आहेत, तोपर्यंत ठीक आहे. पण शेतीतला जो मेन किडा आहे, शेतीला ज्या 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 गोष्टीने शेतीचं नायनाट होतो, ज्या गोष्टीमुळे शेतीचा प्रकोप वाढत चालला आहे, तशा गोष्टी मित्रांनो आपल्याला सोशल मीडियावरती दाखवण्यासाठी कोणीही तयार नाही आहे. कारण शेतीचं फक्त एक टायमाला प्रसन्न रूप दाखवलं जातं, एक टायमाला शेतीमधले आलेलं सोनं दाखवलं जातं. पण जे शेतीमधले सोनं येण्यामागचं ज्या ज्या ठिकाणी पाठिंबा जे शेतकरी करत असतो, त्यांनी आपल्या घामाचं रक्ताचा घाम करून ज्या ठिकाणी शेतीचं हे सोनं पिकवलेलं असतं, ते शेतकऱ्याची जी मेहनत असते ना मित्रांनो, ती तुम्हाला सोशल मीडियावरती कमीत कमी बघायला मिळते. तुम्ही नाही जरी म्हणले तरी अडचण नाही आहे. तर मित्रांनो, आपण तरुणांनी हे गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की शेती म्हणजे 4 दिवस आपल्या गावाकडे येऊन शेतामध्ये उभा राहून रील्स काढण्याचं माध्यम नाही आहे. मित्रांनो, शेतीचा खरा सार कळण्यासाठी 4 दिवस का होईना आपल्या आईबाबांसोबत शेतीमध्ये राबा, त्या ठिकाणी मेहनत घ्या. आपले आईबाप जर शेतीमध्ये 12 घंटे मेहनत करीत असेल तर किमान 8 घंटे आपण मेहनत घेतली पाहिजे. त्यावेळेस आपल्याला शेती म्हणजे काय हे मुळात कळेल. शेतीचं माध्यम म्हणजे मित्रांनो चांगल्या गोष्टीने सगळ्या शेती व्हायरल आहे हो. सोशल मीडियावरती शेती इतकी व्हायरल आहे मला पण माहीत आहे, पण सगळ्यात चांगल्या दृष्टिकोनातून शेतीचं दाखवलं जातं मित्रांनो. पण शेतीवरती येणाऱ्या अतिवृष्टीचा परिणाम, शेतीचे होणारे नुकसान, ते शेतकऱ्याची चिंता, ते शेतकऱ्याचं दुःख, ह्या सगळ्या गोष्टींनाही दाखवावं मित्रांनो. कारण लोकांना कळेल की आपण ज्या प्रकारची चपाती खातो, ज्या प्रकारचं आपण पीठ खातोय, ज्या ठिकाणी आपण अलग अलग मार्केटमधले अलग अलग पॅकिंग मटेरियल खातो, या सगळ्या गोष्टींचं जे जे सार असतो तो कुठून येतो, त्या ठिकाणी कोण मेहनत घेतं, इथपर्यंत आपल्याला आणण्यासाठी कोणाचा खरा मूळ पाठिंबा असतो, ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्या पूर्ण देशाला मित्रांनो माहिती या गोष्टींची झाली पाहिजे. आपल्या देशातले आई असे कसे वंचित, भरपूर वंचित लोक आहेत ज्यांना अजून हेही माहीत नाही की चपाती कुठून येते, ज्यांना अजून हेही माहीत नाही की हे नेमकं हे गव्हाचं जे पीठ असतं ते पीठ कुठून येतं, नेमकं त्यांना हेही माहीत नाही का आपण जे अन्न खातोय ते अन्न कोण उगवतंय. काहींना हे सुद्धा माहीत नाही मित्रांनो. काही असे लोक आहेत की जे याच्यापासून सुद्धा वंचित आहेत, तर त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचवा आणि त्यांना हे सांगा की या सगळ्या गोष्टींचा जो तुम्ही आनंद घेताय, ज्या गोष्टीमुळे तुम्ही जगताय, त्या गोष्टीला तयार करण्याचं, त्या गोष्टीसाठी मेहनत घेण्याचं काम तो शेतकरी करतोय. आणि त्या शेतकऱ्यासाठी मित्रांनो माझा हा व्हिडिओ क्लिप तुमच्यासाठी मी आणला होता. ज्यावेळेस या सगळ्या गोष्टींचा तुम्ही आढावा घेताल आणि ज्यावेळेस तुम्हाला शेती कळेल, जसे तुम्ही देवाला हात जोडता ना मित्रांनो, तसे एक दिवस शेतकऱ्याला हात जोडल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला हे मी स्पष्टपणे सांगत आहे, कारण शेतकरी म्हणजे देवाचं दुसरं रूप असंच म्हणावं लागेल. धन्यवाद.